शेतकरी इकाचे शेतकरी बैल पहा कसे आहेत, एक नंबर. एक 2 लाखाचा जोड आहे, 1.5 लाखाचा आहे, दीड. उगं माय, शेतकरी इकाचे बैल आहेत, शेतकरी इका. हे पहा मित्रांनो, आपण 70,000ला जोड घेतला होता. आता पहा याची किंमत 50-50 हजाराच्या पुढेच किंमत आहे एका एकाची. हे पहा, बैल म्हणजे बैल येतो. तुम्हाला काय वाटलं, ते गोऱ्यासोबत बैल लावतो? गलत. बैल म्हणजे बैल आहेत. पहा कसे बैल आहेत. ते गोरं उगा आहे आपल्या घरी पाळलेलं. हे पहा, खायला टाकलंय डबल. बैलाची आपल्या जीवापेक्षा जास्त काळजी बैलाची आहे. बैलाच्या खाण्यापिण्यालाच निम्मा खर्च आहे. आपण कमी खात असतो पण बैला जास्त चालत असतो, कारण की बैल आपल्या रानात काम करतात, हे करतात. तर मित्रांनो, बैल कशी आहेत आपले कमेंट करा, ती बी लगेच करा कमेंट. हां, दोन्ही सारखेच बैल आहेत. हे पहा, एक तर पाहिलेलं असेल तुम्ही. हे पहा, हे पहा कसा बैल आहे, एकच नंबर. गावरान, प्युअर गावरान बैल आहे, प्युअर गावरान मोकार. इका इका के सामने कोई भी फीका, असे बैल आहेत आपली. आपलं नाव बी इका आहे मित्रांनो, इकाच नाव आहे पण शॉर्टमध्ये इका म्हणतात. कसं खाते. मित्रांनो, बैल आवडले का नाही कमेंट करून सांगा. आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. पहा, इकडे एक हे आणि इकडे एक हे. आपली दोन बैल आहेत, दोन. पाकाचे खाऊन पिऊन टम आहेत.